नमस्कार, chitra katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण sukhi karandi कशी करायची ती बघूया.
इथे आपण गॅस पेटवून गॅसवरती कढई ठेवले. कढई छान गरम झाले.
इथे आपण 2 पळी तेल घालूया. सुक्या मच्छीला तेल थोडं जास्त लागतं.
2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले ते टाकूया. 3 हिरवी मिरची बारीक चिरून घेतले ती टाकूया. 10-12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आळ्याचा तुकडा असा मी ठेचून घेतले ते टाकूया. तुम्ही आळा लसूण पेस्ट पण टाकू शकता.
इथे गॅसची फ्लेम मी हायच ठेवले कारण कांदा लवकर शिजण्यासाठी.
इथे मिरची छान मऊ झाले आणि कांदाही गुलाबी झाले. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो टाकूया. इथे टोमॅटो मऊ होईपर्यंत छान परतवून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकूया. ही 1 मिनिट परतवून घेऊया. पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट. 2 मिनिटं छान मसाला परतवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम करूया. ही 1 वाटी करदी आहे, ही पाव किलो करदी आहे. ही साफ करून स्वच्छ धुवून घेतले, ही टाकूया.
करदी बनवायच्या आधी 10 मिनिटं पाण्यात भिजत ठेवलेली, त्यामुळे ती मऊ होते आणि लवकर शिजली जाते. इथे आपण आंबा सुकट बनवतोय आणि कैरीचं सीझन असल्यामुळे एक कैरी घालूया. इथे मी ही कैरी सोलून मीडियम साईजचे तुकडे करून घेतले. तुमच्याकडे कैरी नसेल तर तुम्ही कोकमाचे 4-5 तुकडे टाकू शकता.
चवी प्रमाणात मीठ टाकूया, पण सुक्या मच्छीला मीठ टाकताना थोडं कमीच टाका. सुकी मच्छी सुकवलेली असते त्याच्यामुळे त्या मच्छीला खारटपणा असतो. इथे आपण गॅसची फ्लेम मंद करून झाकण ठेवूया आणि झाकण्यावरती थोडं पाणी ठेवूया. झाकण्यावर पाणी ठेवायचं कारण खाली करपू नये म्हणून.
इथे 5 मिनिटं झालेली आहेत. आपण karandi बघूया. अजून karandi शिजलेली नाहीये. इथे ताटावर पाणी गरम झालेलं आहे, थोडंसं पाणी सोडूया. आणखी 10 मिनिटं शिजवून घेऊया.
इथे karandi शिजले काय बघूया. अशा प्रकारे karandi शिजायला 15 ते 20 मिनिटं लागलीत. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि 1 मिनिट परतवून घेऊया.
इथे 1 मिनिट छान परतवून झाले. अशा प्रकारे आपली karandi तयार झाले. गॅस बंद करूया.
आहा हा हा, अशी आपली आगरी पद्धतीची झणझणीत आणि चमचमीत karandi तयार आहे. ही karandi तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आमचे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ रहा.